नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षिण अमेरिकेतील जो प्रगत देश आहे ब्राझील, या ब्राझील देशाची जी अर्थव्यवस्था आहे या अर्थव्यवस्थेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. ब्राझीलची अर्थव्यवस्था ही मिश्र स्वरूपाची आहे, म्हणजे तेथे मुक्त मार्केट भांडवल प्रणालीवर आधारित व्यापार चालतो. तेथील ब्राझीलमध्ये औद्योगिकरणावर, प्रदूषणावर सुद्धा कर मर्यादा आहे. ज्यावेळेस जगावर कोरोनाचं संकट आलं, या कोरोनानंतर जोरदार अशा स्वरूपाचं पुनरुत्थान या ब्राझीलमध्ये झालं. ब्राझीलची जी अर्थव्यवस्था आहे जगातील ही सातव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे. त्याचं जे उत्पादन आहे US डॉलरमध्ये जर काढलं तर 2.4 ट्रिलियन देशांतर्गत उत्पादन, ज्याला आपण GDP म्हणतो, ते इतकं आहे. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेपेक्षा हे जर काढलं तर 40%पेक्षा जास्त निघतं. म्हणजे जगातील सातव्या क्रमांकाची सर्वात मोठी ग्राहक बाजारपेठ ही ब्राझील आहे. औद्योगिकरणामुळे इथे इंडस्ट्रियलायझेशनमुळे लक्षणीय अशा स्वरूपात आर्थिक वाढ, इकॉनॉमिकल ग्रोथ इथे झालेली आहे. देशांतर्गत मागणीमुळे ब्राझीलची वाढ ही मजबूत स्वरूपाची झाली आहे. 2024मध्ये तिसऱ्या वर्षी 3% वाढ इथे ब्राझीलच्या अर्थव्यवस्थेमध्ये झालेली आहे. ब्राझीलची जी अर्थव्यवस्था आहे ती लवचिक आहे. श्रम बाजार हा लवचिक स्वरूपाचा आहे. देशांतर्गत मागणीला इथे मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन आहे. आता ब्राझीलचे जे कर्ज होते सप्टेंबर 2024मध्ये ते 1637.09 USD अब्ज इतके होते. ब्राझीलच्या अर्थव्यवस्थेविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती पाहिली. धन्यवाद.